uday samant आणि किरण सामंत हे मुख्यमंत्री eknath shinde भेटीसाठी warsha या निवासस्थानी आलेत आणि एक तासांपासून चर्चा सुरू आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या लोकसभेवरती खलबत सुरू असल्याची बातमी समोर येते, तर उमेदवारीसाठी भाजपाच्या नारायण राणेंच्या नावाची सध्या चर्चा आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी. धनंजय, मागच्या एक तासांपासून खरं तर चर्चा सुरू आहे. uday samant, किरण सामंत आणि मुख्यमंत्र्यांच्या चर्चा सुरू आहे. काय नेमकी चर्चा आहे, काय माहिती येते?
अमित, आपण जर पाहिलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातल्या जागेचा तिढा अद्यापही सुटलेला पाहायला मिळत नाही आणि याच सगळ्यावरून uday samant आणि किरण सामंत जे आहे ते मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीसाठी गेल्या एक तासांपासून त्यांच्या निवासस्थानी आहे. warsha या निवासस्थानी गेल्या तासाभरापासून चर्चा सुरू आहे. हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो सध्या केला जातो. आपण जर पाहिलं तर भाजपकडून नारायण राणे यांच्या नावाची चर्चा आहे. ती जागा जी आहे ती नारायण राणेला म्हणजे भाजपाला सुटावी यासाठी भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपचे नेते असतील हे आग्रही असलेले पाहायला मिळतं. मात्र uday samant हे त्यांचे बंधू किरण सामंत यांच्यासाठी आग्रही असल्याचं पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर भाजपचं म्हणणं आहे की कोकणातली एकही जागा ही भाजपला मिळत नाहीये. जर आपण रायगडची जागा पाहिली तर ती सुनील तटकरे यांना सुटलेली आहे. बाकीच्या इतर जागा या शिंदेच्या शिवसेनेला मिळालेल्या आहेत, मात्र भाजपला एकही जागा मिळालेली नाही. यासाठीच जी सिंधुदुर्ग रत्नागिरीतली जागा आहे ती भाजपला मिळावी आणि तिकडचा उमेदवार हे नारायण राणे असतील, त्यामुळे हा आग्रह जो आहे तो भाजपकडून असलेला पाहायला मिळतो. पण त्यापूर्वी जर पाहिलं तर uday samant आणि किरण सामंत हे warsha या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत. ही जागा शिवसेनेलाच मिळावी असा त्यांचा देखील आग्रह आहे, कारण की किरण सामंत त्या ठिकाणाहून इच्छुक आहे. त्यामुळे हा तिढा सुटणार का, ह्या जागेवर नेमका कोण उमेदवार जाहीर होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार.
निश्चित.